पार्श्वभूमीवर आचारसंहिता चालू झालेली आहे. एकंदरीतच कोकणामध्ये लोकसभेच्या पार्श्वभूमीवर रणधुमाळी उठताना दिसत आहे. काय सांगाल एकंदरीत मतदारसंघामध्ये कसं काय कार्यक्रम आहे?
लोकसभा निवडणुकीची तारीख जाहीर झाली. त्या दिवसापासून आचारसंहिता लागू झाली. त्यावेळचे माजी निवडणूकचे प्रमुख टी एन शेषन यांनी ही आचारसंहिता कशी असते कशी राबवावी यासंबंधीची आचारसंहिता घडून लोकांना लोकप्रतिनिधींनी दिली होती. त्याचं पालन करून आता आलेल्या आदेशाप्रमाणे निश्चितपणे आम्ही सर्व मंडळी शिस्तबद्ध पद्धतीने या निवडणूक यंत्रणेमध्ये भाग घेतलेला आहे आणि शिस्तीमध्ये नियमामध्ये राहूनच आम्ही काम करू. म्हणजे कुठेही अशा प्रकारची अडचण आणि तक्रार आमच्याबद्दल होणार नाही आणि अशा तऱ्हेने काम करत असल्यामुळे आमचा विजय हा निश्चित आहे. देशामध्ये इंडिया महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या वतीने आमच्या सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचा करता विनायक राऊत साहेबांची उमेदवारी जाहीर केलेली आहे. यावेळच्या निवडणुकीमध्ये सात मे रोजी मतदार आपला हक्क बजावतील आणि चार जून रोजी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक नंबर मताधिक्य आमच्या विनायक राऊत साहेबांना मिळेल हा मला विश्वास आहे. येस.